कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरण तालुक्यातील पागोटे गावात पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं थरारक खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मूळ उत्तर प्रदेश आणि मागील अनेक वर्षांपासून उरण येथे वास्तव्यास असलेले पस्तीस वर्षीय राजकुमार साहू हा ट्रक चालक आहे. त्याला पत्नीचे परपुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. पंचवीस ऑगस्टच्या रात्री पत्नी झोपेत असताना त्याने प्रथम तिचा गळा दाबून जीव घेतला आणि नंतर अंगावर रॉकेल ओतून पेटवून दिलं. या घटनेनंतर तो आपल्या सात वर्षांच्या मुलीला घेऊन पसार झाला. मात्र पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत उलवे परिसरातून त्याला अटक केली आहे. चौकशीत मुलीच्या साक्षीद्वारे पतीनेच पत्नीचा खून केल्याचं उघड झालंय. या धक्कादायक घटनेनं उरण परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीत पागोटे गाव आहे. त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू, वय पस्तीस वर्ष, धंदा हा चालक होता, ट्रक चालक. हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक एकशे सदोतीस येथे तो राहायला होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती. लहान मुलीचं वय सात वर्ष होतं. तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही, ठीक आहे. त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला व तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळलं आणि तो आणि त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता. सकाळी वास आल्याने बाजूच्या लोकांनी ते दरवाजा उघडा उघडाच होता, तो व्यवस्थित उघडला आणि बघितलं तर त्या जळालेल्या बाईचं प्रेत तिथे पडलेलं होतं. पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं, तात्काळ पोलीस जागेवर गेली, आम्ही सगळी पाहणी केली, चौकशी केली. त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं. तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते. तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळालं की तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे. त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे एकशे तीन कंसात एक प्रमाणे. त्याची पुढील तपास चालू आहे.